माता भवानी जयग्री पावडर उद्योग कारखान्याचे समारंभ वारंगा ॲग्रो फूड प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड माताभवानी जयग्री पावडर उद्योग चाचणी हंगाम दोन हजार पंचवीस गव्हाण व मुळी पूजा समारंभ करण्यात आला यावेळी कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर जिल्हाधिकारी हिंगोली राहुलजी गुप्ता डी जी एम एस बी आय नांदेड व्हाय व्ही एस एस नागेश्वरराव यांच्या हस्ते गव्हाण व मुळी पूजा करण्यात आली आहे या मानेवरांच्या उपस्थितीत दिनांक पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम करण्यात आला या प्रसंगी परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार प्रतिष्ठित नागरिक व कर्मचारी उपस्थित होते या कारखान्याची विनंती करणारे ज्ञानेश्वर भीमराव पतंगे डॉक्टर अंकुश विठ्ठलराव देवसरकर विजय देवीदास बोंढारे शेख सलीम शेख चांद राजेंद्र किशनराव शिखरे शेख एजाज मुर्तजा जनरल मॅनेजर या मान्यवरांनी सर्वांचे आभार मानले आम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी हा जे पावडरचा कारखाना टाकला हा कारखान्याची संकल्पना आमचे मित्र जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष राजेश्वररावजी पतंगे यांचे आहे आणि त्यांनी संकल्पना मांडल्यानंतर आमच्या डॉक्टर देवसरकर साहेब राजेंद्रजी शिखरे विजय पाटील बोंधारे आणि मी शेख सलीम आम्ही पाच जणांनी मिळून कंपनी केली या कंपनी करण्याचा उद्देश आमचा असा होता की आपल्या भागातील शेतकरी ऊसासाठी आप फार प्रचंड बेहाल होत होते कोणताच कारखाना ऊस आपल्या शेतकऱ्याचा नेत नव्हता त्यामुळे बा आपली शेतकऱ्याची हेळसांड थांबविण्यासाठी आम्ही एक धूळ पावडरचा प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार केला आणि तो आज आपण पाहत आहात तो पूर्णतः दोन वर्ष चा नंतर पूर्णतः साकारलेला आहे आता हा प्रकल्पाचा आज आपला चाचणी जी हंगाम आहे पहिला आदरणीय आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते मोळी पूजन आणि गवान पूजनाचा कार्यक्रम झाला आहे आजपासूनच आपल्या ऊसाचा गाळप सुरू होणार आहे आणि आम्ही एक हजार मेट्रिक टन दररोज या कॅपॅसिटीनं गाळप करणार आहोत आमचं उद्दिष्ट हे एक लाख रशिंग करण्याचं आहे आता हा आता आपण पाहत आहात आता सध्या केमिकलमुळं बरेच लोक आता गुळाचा चहा घेत आहेत आणि या गुळाच्या चहाची संकल्पना शरीराला पोषक असा आहे कारण की याच्यात कोणतंच केमिकल नसते त्यामुळं भारतात हे फार लोकप्रिय वाहन ही गुळाचा चहा आणि बरेच मोठमोठ्या मंदिरात जसं आपण सांगू शकतो की तिरुपती बालाजी साई मंदिर आपलं शिर्डीचे यांना मोठ्या प्रमाणात गुळ पावडर लागतो प्रसादासाठी फार पूर्ण भारतात प्रसादासाठी हा गुळ पावडर वापरण्यात येत आहे आणि आपण जर चांगल्या उच्च प्रतीचा जर गुळ काढला तर हा गुळ विदेशात सुद्धा आपल्याला भारतापेक्षा जास्त मागणी विदेशात आहे हा निश्चितच आमचे जे कृषी विभाग आहे शेती विभाग ज्याला आपण म्हणू त्यातले कर्मचारी प्रत्येक गावात जाऊन ऊस लागवडीसाठी लोकांना प्रोत्साहन देत आहे आणि विशेष म्हणजे आपण फार नशीब म्हणून हो, आपल्याकडे इसापूर चा उजवा कालवा आपल्या भागातून जातो त्यामुळं आपल्याकडे भरपूर पाणी आहे आणि त्या पाण्याचा सदुपयोग आता, आता शेतकरी ऊस लागवड करून जास्तीत जास्त उतारे काढून आप... आपल्याला देईल एवढी आम्ही देतो उद्घाटन माझ्या या कारखान्याला भवानी साखर कारखान्याला माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा खरोखर आमच्या तालुक्यामध्ये आपल्या मराठवाड्यातला सगळ्यात अगोदरचा मराठवाडा कारखाना जो होता त्या ठिकाणी आज राश्वरराव चव्हाण साहेबांनी घेतल्याच्या नंतर आज खाजगी कारखाना म्हणून आपल्या या ज्यात जा चार पाच डॉक्टर देवसरकर असतील राजूजी असतील विजयराव असतील सलीमबाई असतील आणि विजय रोज सगळ्यांनी मिळून जो कारखाना टाकलाय निश्चितच कळमदूर तालुक्याचं त्या माध्यमातून ऊसाला एक चांगला भाव मिळेल आणि शेतकरी येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला पुषाशा या ठिकाणी पर्याय नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा कारखाना कळमदूर तालुक्याला एक वरदान ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचं या कारखान्याच्या हातानं निश्चितच भलं होईल शेतकऱ्याचा ऊस आल्याच्या नंतर जो रुटीनचा भाव आहे तोच भाव आम्ही या ठिकाणी देणार आहोत फक्त ऊस चांगला असला पाहिजे त्याच्यामध्ये चा चांगल्या पद्धतीचा रस निघला पाहिजे तर तोर तो त्या पद्धतीचा भाव रिकव्हरी झाली पाहिजेत मला वाटते की शेतकऱ्यांना देणार पंचवीसशेच्या वर त्या ठिकाणी आम्ही भाव देणार आहोत जे मध्ये असतो त्या प्रमाणे तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या खात्यावरती ही रक्कम जाणार आहे विषय तुम्हाला सांगतो की हे या ठिकाणी पहिलाच हिंगोली जिल्ह्यामध्ये हा पहिला उद्योग आहे आणि हे आमचे शेतकरी पुत्र पतंगे साहेब शिकरे साहेब यजू पाटील देवसरकर साहेब आणि सलीमबाई यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही वास्तव उघडलेली आहे या ठिकाणी शेतकऱ्याच्या हिताचेच निर्णय आम्ही या ठिकाणी घेणार आहोत नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा, रहा स्वते न्यूज